हॅलो, नमस्कार, जय मल्हार. हाय ज्योती, हाय RS. काय झालं? <laughs> तिथला पळून का आला तू? हाय MR मटनवाला. लाईक करा RS, like कर मटनवाला, लाईक कर. नाही करत तर सोड बाबा, नाही करणार तर कशाला उगीच डोक्याला ताप. बघ ना, मला कोणीच बोलत नाही. <laughs> तुला कोणीच बोलेना. <laughs> मग तू पण शायरी मारव ना RS तिथं. <laughs> तो पण शायरी मारव बाबा. त्यांना कसं टाकताय शायरी ढमाढम ढमाढम, एक झालं की एक, एक झालं की एक शायरी टाकताय कोणाच्या लाईव्हवर पण येऊन. मग तू पण टाकायचं बाबा, कोणाच्या लाईव्हवर जातं ना तिथं थोडं दोन तीन चार शायरी टाकला ना होतंय. नमस्ते नमस्ते नमस्ते. <laughs> आता काय सांगू तुला RX आता आम्ही.
हाय अरुण. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लाईव्हला एक पण लाईक पडला नाही बघ. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. मला काहीच येत नाही, काय सोडू ज्योती? <laughs> तुला येत नाही काय? बरं बरं, तू शिक, नाहीतर मोबाईलमध्ये शिक, बघून वाच. बढिया. हॅलो. <laughs> शिक RX शिक. नमस्कार ताई, नमस्कार. शिक रे बाबा, शिकायल्यावरच सगळीकडे भाव भेटतंय, नाही तर नाही. उगीच चोक मारवानी बसावं लागतंय येत नाही म्हणून. माझं कसं आहे, इंग्लिश येत नाही म्हणून गप्प बसते बघ, तसं होतंय. मग काय, जेवण झालं का ताई? नाही, माझा उपवास आहे. हाय. मग तू बरी आहे का ज्योती? आता थोडंफार बरी आहे RX. हाय ताई, कशी आहेस तुम्ही? जेव बरी आहे, बरी आहे. उपवास आज, सॉरी, उपवास आहे माझं नवरात्र. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. गणेश दादा. आणि इंग्लिशमध्ये कमेंट करू नको अरुण. मी ओमकार, मी ओमकार. तुझं नाव इथं वेगळं दिसतंय की तू कोण ओमकार? वेगळं नाव आहे आणि नाव एक सांगता. ताई, कशा जेवलंस का? म्हणजे माझा उपवास नवरात्र आहे ताई, सगळ्यांना उपवास. हां, माझा आणि माझ्या मिस्टरचा उपवास आहे. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका बरं का. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. मग काय, जास्त टेन्शन नको घेत जाऊ ज्योती लोकांचं. मग काय करू RX, तसलं टेन्शन चालतं दुसऱ्यांचं.
लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ताई, मला गाडी भेटणार ना नक्की? चिठ्ठी निघाल्या गाडी भेटणार. चिठ्ठी निघल्यावर मला काय माहिती दादा, तुझं गाडी भेटणं तुलाच माहिती की. आज खूप वेळा लाईव्ह आहे ज्योतिताई. नाही, आत्ता चालू केलंय ओ दादा, जगू दादा, आत्ता चालू केलं, जस्ट आत्ता. फक्त 6 मिनटं झालंय चालू करून. लवकरच बंद करणार आहे मी आता 4-5 मिनिटामध्ये. तुमचा आशीर्वाद मला. Thank you. तू खूप छान दिसतेस गं. झाला का फराळ? हो, करायचं आहे अजून फराळ. फराळ करायचा आहे अजून. बरं, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जगद जननी, जगद जननी, तू माझी रमणी. लॉक केला आहे डिव्हाइस पण परवा. ताई, तुमचा आशीर्वाद लाग. हो हो, आशीर्वाद तुम्हाला. ज्योती, तू पण माझ्यासारखीच आहे वाटते. ज्योती साधी भोळी सिंपल. हा, तेवढा हुशार होऊन काय करायचं आपल्याला, कुठं जायचं आहे हुशारपणा दाखवून. ताई, आमच्याकडे नाचायला या. ते काय व्हिडिओवर असताय असताय. साधी भोळी सिंपल बास. करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा सर्वांनी. इंग्रजीमध्ये कमेंट केला तर बोलत मराठी तर आणि मराठीतले केला तर रिप्लाय देत नाही वा दीदी. ए दादा, काय सांगू तुला आता, इंग्लिशमध्ये कमेंट केलं तर मी रिप्लाय देत नाही, कारण मला इंग्लिश येत नाही. आणि मराठीमध्ये कमेंट केला तर नक्की 100% मी रिप्लाय देत असते. चांगलं कमेंट असलं तर 100% रिप्लाय असतंय माझं. मराठी तर रिप्लाय देत नाही वा दीदी. कसं काय देत नाही, दिलंय की किती वेळा रिप्लाय. ताई, कॅमेरा व्यवस्थित धरा. हातात धरलाय हो कॅमेरा, स्टँडला लावलं नाही कॅमेरा, म्हणून ते हलायला लागलाय हातामधलं मोबाईल. मग मी तर चांगलेच कमेंट करतो ना. बरं बरं, असो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय शिवराय ताई साहेब, जय जिजाऊ, जय मल्हार, जय शिवराय ताई, सॉरी दादा, राम दादा. ज्योती, मला अजून पण कोणीच बोलत नाही, मी वाईट ना.
होय होय होय. लाईक करून आलो आहे तो ताई साहेब. Thank you. काही रिप्लाय देऊ नका. लाईक करा तुम्ही, लाईक करा, लाईक करा. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. लाईक करा, तसंच लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सुंदर पोरीशी चांगल्या बोलावं लागतं. मग बोला ना, चांगलंच बोला. तुम्हाला कोणी वाईट बोला म्हणलंय का? अजून शाळेकडे जायचे रे बाबांनो, पोराला आणायला. संध्याकाळी माझं लाईव्हला सगळ्यांनी भेट द्या बरं का. व्हिडिओ मस्त राहतं तुमचं. Thank you. ऊन खूप आहे रे बाबांनो. राम राम, नमस्कार संगीता ताई, राम राम. ज्योती, मला अजून ते अपेक्षा प्रतीक्षा जुळे भाऊ आहेत काय माहिती? अपेक्षा प्रतीक्षाचं भांजगाड. हाय, हॅलो. हां, का बंद केला बाबा तू? घरी घेऊन येतो पोराला. ताई, तुम्हाला फोन आलाय का बघा. नाही आलो फोन. जेवण केलं का ना? फराळा उपवास आहे. बाय ताई. इंस्टावर तुम्हाला फॉलोइंग, फक्त फॉलो द्या. उखाणा ऐकून पागल झाले यार मी. हो, तू पागल होणारच आहे. हो, तुला कोण नको म्हणलं? मी का नको म्हटलंय? <laughs> पण गेल्या तुम्ही खाली पड. सुरेश, बहुत सुंदर. हाँ, पैदल.
ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾರಿಂದ ಅಡಚಣೆ ಕಡ್ಕೋದು.
तुम्हाला माझी कमेंट दिसते का? हो, दिसते दिसते. तुमची कमेंट वाचले मी, दिसते.
दिसायला लागलं तो उन्हामध्ये चमकायला लागलाय मला कॅमेरा हे व्हायलाय. एकदा बघ ना फोन नाही आलाय फोन. मला बहिणी नाही, बहिणी नाही आहेत माझे. गेला बघ. अपेक्षा आणि ओमकार नवरा बायको आहेत का? जैन मॅडम, अपेक्षा आणि ओमकार नवरा बायको आहेत का? ऊन लागत आहे वहिनी तुम्हाला. मग काय करू? कुठे चालली तू? शाळाकडे चालली हो पोराला आणायला. ओमड्या बोल की काय झालं? MH 12 आलं चार. तू फाशी फोन. माझा इन्स्टा ID बंद आहे. मी इन्स्टा ID delete मारलेला आहे. कोणी फॉलो पण करू नका, मेसेज वगैरे टाकू नका. इन्स्टा ID नाही माझ्याकडं, डिलीट केलं आहे मी, फॉरवर्ड केलं आहे. खरंच नाही, इन्स्टा ID delete आहे माझं. तुम्ही बघा की माझा रिप्लाय नसतंय तिथं, व्हिडिओ सगळे डिलीट झालेत माझे.
आतलं माप धरलं मी फक्त. हा लोणी.
डिलीट केलं तुम्ही, डिलीट केलंय हो. तुम्ही नवरी काय नाव आहे? नाही मी उडी मारतोय. चला बाय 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 बाय. तुम्ही पडा इथंच मग. फालतूगिरी लाईव्हवर.